Welcome to SkillBook Marathi. Yellow plus complete झाल्यानंतर आपल्याला त्याच्या एज पीस अलाइन करून घ्यायचे असतात सेंटर कलर बरोबर. कधी कधी असं होतं की आपण येलो प्लस कंप्लीट झाल्यानंतर सगळे एज पीस अलाइन झालेले मिळतात. कधी कधी आपण जेव्हा प्रॉपर असं लावून बघतो त्यावेळेस अपोजिट साईडचे एज पीस अलाइन झालेले दिसतात. या सिच्युएशनला म्हणतात फ्रंट अपोजिट. आणि दोन सिच्युएशन येतात यामध्ये, एकतर राईट फ्रंट अपोजिट किंवा जेव्हा आजूबाजूचे एज पीस अलाइन झालेले असतात त्यावेळेस या सिच्युएशनला म्हणतात राईट अपोजिट. आता जेव्हा फ्रंट अपोजिट येतं त्यावेळेस जो एज पीस सेंटर कलर बरोबर अलाइन झालेला आहे त्याला आपण फ्रंटला ठेवलाय आणि दुसरा त्याच्या आपल्या फ्रंटच्या बॅक साईडला आहे, अपोजिट साईडला आहे. फ्रंट अपोजिटचा फॉर्म्युला आहे R U R prime U R U two आणि आर प्राईम. जेव्हा फ्रंट अपोजिटचा फॉर्म्युला यूज करतो तेव्हा आपल्याला शेजारचे आजूबाजूचे एज कलर सेंटर कलर बरोबर मॅच झालेले दिसतात. ह्या सिच्युएशनला तुम्हाला माहिती आहे काय म्हणतात, राईट अपोजिट. राईट अपोजिटच्या वेळेस cube आपण राईट हँड साईडला ठेवणारे जी पण एज पीस अलाइन झाले त्यांना, आणि त्याच्या शेजारचा जो असेल तो बॅकला असेल. आणि आपण फॉर्म्युला यूज करतो राईट अपोजिटसाठी R U R prime U R U two R prime आणि यू. हे झाल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे, सगळे एज पीस अलाइन झालेले मिळणार आहे.